नाही ते तसं वयाने मोठं आहे ते.
ऐका ना, हा pehalwan काष्टीचा आहे, दुसरा pehalwan बुऱ्हाणनगरचा आहे.
आमचं पोरग 3 वर्ष बारीक आहे त्याला.
kushti 700 रुपये kushti निकाली करायची, 1000 रुपये kushti निकाली करायची.
नाही, खेळू द्या ना.
खेळा अरे, मैदानात खेळायचं दणकेबाज. मंडळी, या ठिकाणी सांगायला खरोखर अभिमान वाटेल, गेले 6 दिवस सिद्धेश्वर महाराजांचा अखंड हरिनाम सप्ताह, त्यामध्ये यात्रा उत्सव मात्र अतिशय सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी चालू आहे.
एक साथ धर ना.
काल मात्र या ठिकाणी भव्य आणि दिव्य अशा गाड्यांच्या शर्यती झालेल्या आहेत आणि आज मात्र आपल्या सर्वांना माहित आहे की नगर जिल्ह्यामध्ये एक नंबरचा आखाडा कुठे असेल तर तो मात्र या ठिकाणी या शिरापूर गावामध्ये आहे. आणि म्हणून या ठिकाणी गावातील सर्व ग्रामस्थांनी मात्र या ठिकाणी तन मन धनाने गेले 6 दिवस अतिशय चांगल्या पद्धतीने सहकार्य केलेलं आहे. त्या सर्व ग्रामस्थांचं आणि शिरापूर परिसरातील सर्व भाविकांचं मनापासून पुन्हा एकदा हार्दिक स्वागत, अभिनंदन. आणि गावातील ग्रामस्थ मंडळी एक सूचना असेल, आपलं ग्रामदैवत समजून आपण मात्र प्रत्येकाने आपल्या खिशात हात घालून या ठिकाणी या कार्यक्रमासाठी सर्वांनी मदत करायची, सहकार्य करायची सर्वांना एकदा नम्र विनंती असेल. ध्यान ठेवायचंय, kushti सोडायची वेळ आली तर चालेल, सोडा सोडा, अहो सोडायची kushti. काही गोष्टी त्यांच्या मनावर नाही ठेवायच्या, सोडून द्यायची kushti. चला जोडवलं.